जनतेच्या मनातील आमदार पुन्हा आपल्या आशीर्वादासाठी मल्लेवाडी गावचा भूमीपुत्र सामान्य कुटुंबातील अतिशय नम्र आणि अभ्यासू व्यक्तिमत्व गेली तब्बल वीस वर्ष सतत जनतेच्या सेवेत कार्यरत दोन हजार एकोणीसच्या मिरज विधानसभा निवडणुकीत प्रतिस्पर्धी उमेदवाराला घाम फोडत पासष्ट हजार नऊशे एकाहत्तर मते मिळून विजयाच्या पोहोचलेल्या जनतेच्या मनातील आमदार माननीय श्री बाळासाहेब होनमोरे यांना पुन्हा आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची गरज आहे सर्वसामान्यांचा आधार मिराज विधानसभा मतदारसंघाच्या विकासाचा ध्यास आणि दूरदृष्टी लाभलेल्या बाळासाहेब होनमोरेला जनतेच्या सेवाकास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा शुभेच्छु मिरज तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार मिरज तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेस मिरज तालुका युवक राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार सर्व पदाधिकारी व राष्ट्रवादी प्रेमी मिरज तालुका